शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधकांनी चंद्रपूरपासून संघर्ष यात्रा काढली होती. या संघर्ष यात्रेचा आता पनवेलमध्ये समारोप झाला आहे. समारोपावेळी आता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार तिथे बोलायला उभे राहिलेले आहेत. आपण थेट जाऊया या समारोप सोहळ्यात.
तर एकोणीस आमदारांना डिसेंबर अखेर बडतर्फ करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला जातो. कसली ही लोकशाही, कसली हा लोकांच्या भावनेचा आदर, मूलभूत प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी मागणी करणारा लोकप्रतिनिधी भले टोकाची भूमिका मांडत असेल तर लोकशाहीमध्ये त्याचा तो अधिकार आहे, कारण त्याची बांधिलकी कष्टकरी माणसाची आहे. त्या कष्टकरी माणसाच्या दुःखामध्ये सहभागी होणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि या भावनेनं हे सगळे विधानसभेचे सभासद उठले. मी यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी भूमिका घेतली की विधानसभेमध्ये जे आमचे सहकारी बाहेर ठेवले ते जोपर्यंत आत जाणार नाही तोपर्यंत आमची संघर्ष यात्रा चालू राहील आणि आम्ही सदनामध्ये जाणार नाही. कुणी सदनामध्ये गेलो, विधान परिषद ही चालू ठेवली हे दुखणं मांडण्याच्यासाठी. कशासाठी हे सुरू झालं? कालच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने शब्द दिला होता की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करू. देशाचे मुख्य प्रधानमंत्री ठिकठिकाणी जाऊन सांगत होते की आमच्या हातामध्ये सत्ता दिल्याच्या नंतर या देशातल्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचा आम्ही कर्ज माफ करू. पण दिलेला शब्द पाळायचा नाही हे भाजपचं वैशिष्ट्य. मला आठवतंय की या राज्यातला गरीब कष्टकरी धनगर समाज आरक्षणाची मागणी करत होता. महाराष्ट्राचे आज असलेले मुख्यमंत्री त्यावेळेला विरोधी पक्षात होते, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते. त्यावेळेला आजच्या मुख्यमंत्र्यांनी जाऊन सांगितलं की आमच्या हातामध्ये सत्ता द्या, पहिल्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या धनगर समाजाला आरक्षण देऊ. अडीच तीन वर्ष झाली आरक्षणाचा पत्ता नाही. चार दिवसाच्या पूर्वी देशाच्या लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, तेव्हा उत्तर दिलं सरकारच्या वतीनं की धनगरांना आम्ही आरक्षण देऊ शकत नाही.
हे मी मुद्दाम सांगतो, पण त्यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द तो सुद्धा त्यांचा पाळायची इच्छा नाही. कर्जमाफी मागण्याची इच्छा शेतकऱ्याची नसते. घेतलेला पैसा परत करण्याची जात म्हणजे शेतकरी. पण आज तो काही मागणी करतो आणि त्याचं मुख्य कारण की या राज्यकर्त्यांच्या राजवटीमध्ये शेतीमालाला योग्य किंमत मिळत नाही, त्याचा सन्मान केला जातो, त्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं जातं, त्याच्या खता औषधाच्या किमती कमी केल्या जात नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्याची ही अवस्था झाली. भाजप सरकारने शेतकऱ्यांना जे शब्द दिले होते निवडणुकीच्या आधी ते तंतोतंत पाळले असते तर शेतकऱ्यांनी कर्जमाफी कधी मागितली नाही. पण तुम्ही शब्द पाळायचे नाही, त्याला कर्जाच्या ओझ्याखाली ढकलायचं आणि त्याच्या मागणीशी तुम्ही टिंगल करायची. ही भूमिका आज फडणवीस सरकार करत असेल तर या फडणवीस सरकारला महाराष्ट्रातला खेड्यापाड्यातला तरुण आणि कष्टकरी शेतकरी आपला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. किती ठिकाणचं सांगायचं? आता ज्याचा उल्लेख या ठिकाणी राणे साहेबांनी केला की मद्रासच्या हायकोर्टाने आज निकाल दिला, सगळं कर्जमाफ. उत्तर प्रदेशमध्ये आज निर्णय घेतला गेला की काही हजार कोटी रुपयाची रक्कम माफ केली. का माफ करतात नाही? याच्यामध्ये अवघड काही नाही. आज सांगितलं जातं इथं छत्तीस हजार कोटीचं मोजा मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं. शेती खात्याची जबाबदारी माझ्यावर होती. वर्ध्याच्या जवळ आत्महत्या केली. आत्महत्याची माहिती ऐकल्याच्या नंतर मनमोहन सिंग अस्वस्थ झाले, माझ्याशी बोलणं झालं आणि मनमोहन सिंगांनी सांगितलं की आपण दोघंही जाऊया वर्धा जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये, आणि ज्यांच्या कुटुंबामध्ये आत्महत्या झाली त्यांची भेट घेऊया. आम्ही दोघंही आलो नागपूरला. नागपूरवरनं गेलो वर्ध्याला आणि वर्ध्यावरनं त्या गावाला गेलो. लोकांशी बोललो, कुटुंबाशी बोललो आणि परत जाताना गाडीमध्ये प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की या आत्महत्येच्या पाठीमागे एकच गोष्ट दिसते, कर्ज आणि त्याचं ओझं ते या कुटुंबाला सहन झालं नाही आणि म्हणून त्याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि सुचवलं मला आणि अर्थमंत्र्यांना चिदंबरमना की आठ ते दहा दिवसाच्या आत काहीतरी निकाल घ्यायचा आहे. अर्थमंत्र्यांनी तयारी दाखवली, माझ्या खात्याने प्रस्ताव तयार केला, मंत्रिमंडळाने मान्य केला आणि एका रकमेनं एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज हे माफ केलं आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं. हे मनमोहन सिंगाचं सरकार करू शकतं तर नरेंद्र मोदीचं सरकार का करू शकत नाही? मनमोहन सिंगाच्या सरकारने अशी आश्वासनं दिली नव्हती, पण परिस्थिती पाहिली आणि निर्णय घेतला. नरेंद्र मोदीच्या सरकारने आश्वासनं दिली, तीन वर्ष झाली, फडणवीसांनी स्वतः आश्वासनं दिली, अडीच वर्ष झाली, पण एकाही निर्णयाची अंमलबजावणी त्यांनी केली नाही. आणि त्यामुळं नऊ हजार शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करतात. माझ्या मते शरम वाटली पाहिजे सत्तेवर बसलेल्या लोकांना की आपल्या राज्यामध्ये लाखाचा पोशिंदा जीव देतोय, नऊ हजार कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्य सरकार आणि भाजपवाले या संबंधित तसुबर सुद्धा फाडून टाकायला तयार नाही. आणि म्हणून यांना कुठल्या तरी एका वेगळ्या मार्गाने धडा शिकवला पाहिजे. आज आपण आलोत कुठं? ही तुमची पहिल्या टप्प्याची सांगता रायगड जिल्ह्यामध्ये होते. या जिल्ह्याचा इतिहास वेगळा, अनेकांना माहीत आहे की अनेकांना माहीत नसेल. एक काळ असा होता की महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची चळवळ ती इथून सुरू होत होती. नारायण नागू पाटील, आजचे जयंत पाटील आहेत त्यांचे आजोबा, यांचं नेतृत्व होतं. भाऊसाहेब वर्तकांचं, भाऊसाहेब राऊतांचं नेतृत्व होतं. डी व्ही पाटील असतील, डी एन पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील, दत्ता पाटील असतील, यांच्या यांच्यासारख्या एका पाठोपाठ पदेरची किंमत द्यायची, पण शेतकऱ्याच्या आणि कष्टकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत तडजोड करायची नाही, ही भूमिका घेऊन आयुष्य ज्यांनी घालवलं त्यांचा हा जिल्हा आहे. आणि त्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही येताय. या सगळ्या नेतृत्वाने जो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवला तो आदर्श घेऊन संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजे. मी महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्गाला आवाहन करतो, जीव द्यायचा नाही. आम्ही आता इथून पुढे जीव देणार नाही, आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. राज्यकर्त्यांनी आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका घेतली तर त्यांचा जीव हराम करण्याची भूमिका आम्ही सगळेजण मिळून करू आणि त्या संबंधीची शपथ या ठिकाणी घ्यायची आहे. आणि आज हा जो पहिला टप्पा या ठिकाणी संप संपतोय, यानंतरचे पुढचे टप्पे ही सगळी नेते मंडळी जी ठरवतील त्या पद्धतीने आपण पूर्ण करून येऊ. पण एक निर्धार पक्का, शेतकऱ्याच्या हिताचा सोडवणुकीचा विचार पक्का, हे सूत्र घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत आणि त्याची तयारी तुम्ही केली पाहिजे. मला फक्त एकच माहिती तुम्हाला द्यायची, या देशामध्ये राष्ट्रीयकृत बँक आहे. या राष्ट्रीयकृत बँकेची मी माहिती मागवली लोकसभा राज्यसभेच्या मार्फत. वीस बँका आहेत. त्या वीस बँका महत्वाच्या बँका आहेत. Punjab National Bank, Bank of Baroda, Bank of India, Bank of Canara Bank, Union Bank, I D A Bank, Syndicate Bank, Central Bank of India, Corporation Bank, I O B म्हणजे Indian Overseas Bank, UCO Bank, Andhra Bank, Maharashtra Bank, Vijaya Bank, Dena Bank, United Bank, Punjab Bank. या सगळ्या बँका थकल्या, मोठ्या लोकांचे पैसे जे थकले आणि जे पैसे आता वसूल होणार नाही, ज्याला म्हणतात नेट एन पी ए, जे पैसे आता वसूल होणार नाहीत त्याची यादी जी पार्लमेंटला सादर केली त्याची रक्कम दोन लक्ष ऐंशी हजार चारशे चौऱ्याण्णव कोटी आहे. दोन लक्ष ऐंशी हजार चारशे चौऱ्याण्णव कोटी ही रक्कम केंद्र सरकार, अर्थ खातं, डिपार्टमेंट ऑफ बँकिंग आणि या बँका हे जाहीरपणाने सांगतात आता हे वसूल होत नाहीत. आमचे तर पाच पन्नास हजार कोटी सुद्धा नसतील. आणि म्हणून दोन लक्ष ऐंशी हजार कोटी एवढी रक्कम वसूल होत नाही म्हणून बाजूला काढली जाते आणि या बँकांना अर्थसहाय्य करण्याच्या संबंधीचा निकाल केंद्र सरकार करत असेल तर तुम्हाला मला स्वस्थ बसून चालणार नाही. आम्ही शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं हे कमी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. या मोठ्यांचं ओझं तुम्ही कमी केलं, त्या बँकांना तुम्ही वाचवलं, त्या बँकांना बुडवणाऱ्यांना तुम्ही वाचवलं आणि या कष्टकऱ्याला ते पाचशे रुपयाच्यासाठी त्याची भांडी कुंडी काढून त्याचा संसार उद्ध्वस्त करून त्याची समाजातली अप्रतिष्ठा ही करण्याची भूमिका घेतली जात असेल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही, आम्ही संघर्ष करू. ही शपथ आज या ठिकाणी घ्यायची आहे, ती घेऊन आपण पुढच्या कामाला लागूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आभार प्रदर्शन करतील आदरणीय आमदार.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधक अधिकाधिक आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरच विरोधकांनी संघर्ष यात्रेला सुरुवात केली होती. मात्र आता कर्जमाफी मिळेपर्यंत हा संघर्ष असाच सुरू राहणार असल्याचं वक्तव्य शरद पवारांनी केलेलं आहे. दिलेला शब्द न पाळणं ही भाजपची संस्कृती आहे असं म्हणत त्यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका सुद्धा केली आहे. आज या संघर्ष यात्रेचा पनवेलमध्ये समारोप झालेला आहे. मात्र कर्जमाफी देण्याची सरकारची इच्छाशक्ती नाही, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा संघर्ष असाच सुरू राहणार असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केलं.